माझ्या कोणती निवडणूक गेल्या पाच वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं सांगा बरं बा कोणती विधान परिषद आली राज्यसभा आली त्या कुठल्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही साहजिक आहे की अनेक वर्ष झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत असं लोकांना वाटतं मीडियाला वाटतं किंवा अनेक विधान परिषदेचे सदस्य होऊन गेले राज्यसभेचे होऊन गेले त्या हिशोबाने लोक त्याचं नाव साहजिक माझं घेतात तर दरवर्षी भारतीय जनता पार्टी म्हणून वेगवेगळे कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून डिझाईन केले जातात जसं हा कार्यक्रम मागच्या वेळी पण झाला तेव्हा मी मध्य प्रदेशमध्ये होते आणि आम्ही टिफिन बैठक वगैरे असे इनोव्हेटिव्ह कार्यक्रम ह्याच्यामध्ये घेतो आता पण आता गाव चलो अभियान म्हणजे गावामध्ये जाऊन एक दिवस गावामध्ये राहायचं आहे माझं विमान थोडं लेट झाल्यामुळे मला उशीर झाला तर आता गावामध्ये मी जाणार आहे तिथे भारतीय जनता पार्टीचं चिन्ह आहे कमळ त्याचं मागच्या वेळी ते आम्ही मुंबईमध्ये मुंबईमध्ये आम्ही केलं होतं दिवार लेखन म्हणतात त्याला ते हिंदी भाषेतलं तसंच ठेवलेलं आहे महाराष्ट्राने तर ते करणार आहोत मागच्या वेळी मी मुंबईच्या वरळीमध्ये तसं केलं होतं आता इथे करत आहे पोटरोळ मध्ये आणि मग इथे छान आस्वाद मी घेणार आहे कार्यकर्त्याच्या घरी जेवणाचा काही कार्यक्रम नाही गप्पा छप्पा कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी या ठिकाणी काही योजना झाल्या आहेत कुणाला काही मिळालाय लाभ योजनांचा ह्याच्यावर चर्चा असा साधा सुद्धा कार्यक्रम आहे अरे बापरे लोकांना जाणून नाही घेत सांगते माझ्या कांद्याला मार लागलेला आहे कॅप्सुलाइट झालेला आहे मला कांद्याला त्याच्यामुळे मला अगदी हात उचलता येत नाही मला माझे केस बांधता येत नाही केस विचारता येत नाही पण माझा जो स्वभाव आहे पब्लिक मध्ये आल्यावर मी कधीच पेन दिसू देत नाही मग माझ्या तो मनाला असेल नाही तर माझ्या शरीराला असेल मी तो कधी दाखवत नाही आताही माझा खांदा अक्षरशः मी असा पांगरलाय हवा लागली तरी खनकतोय कारण त्या नर्व्स माझ्या ओपन झाल्यामुळे मला खूप पेन होतोय ब्रिज मध्ये जाऊन मी एम आर आय वगैरे केलं तिथल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने माझी फिजिओथेरपी झाली तीन आठवडे मला ट्रीटमेंट झाल्यानंतर पुढचा निर्णय घेण्यात येईल तीन आठवड्यात थोडी प्रोग्रेस नाही झाली तर छोटीशी प्रोसिजर सर्जिकल करावी लागेल की काय असं वाटतंय मला कुठे जायला आवडेल हा मुद्दा नाही आता सध्या मला कुठे जायला आवडेल ह्या हा चॉईस ला विलंब झालेला आहे आता विषय असा आहे की माझ्या लोकांना जे फक्त बीड जिल्ह्यात सीमित नाही जे लोक माझ्यावर प्रेम करतात एका उमेदीने माझ्याकडे पाहतात त्यांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्वाचा विषय आहे आणि मग <coughs> ईश्वराच्या कृपेने नगर नारायणाच्या कृपेने त्यांना मला जिथे पाहायला आवडेल तिथे मी दिसले तर फार मोठी गोष्ट आहे आपल्या पक्षाच्या काही नेत्यांनी सुद्धा या संदर्भात टीका टिप्पणी केलेली आहे प्रश्नाला उत्तर दिले पण उत्तर दिली त्या प्रश्नाची की आपलं नाव त्यात आहे का माझ्या कोणती निवडणूक गेल्या पाच वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं सांगा बरं कोणती विधान परिषद आली राज्यसभा आली त्या कुठल्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही साहजिक आहे की अनेक वर्ष झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत आहे असं लोकांना वाटतं मीडियाला वाटतं किंवा अनेक विधान परिषदेचे सदस्य होऊन गेले राज्यसभेचे होऊन गेले त्या हिशोबाने लोक त्याचं नाव साहजिक माझं घेतात आणि आता युतीमुळे युती नाही हे जे आता आमच्याकडं नवीन पक्ष तीन पक्षांचं जे सरकार आहे त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्न चिन्ह आहे की मला मतदार संगत राहिला मिळेल त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात या चर्चा आल्या आहेत त्याला मी काय करू शकत नाही असे आधीही आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत माझी बंधू धनंजय मुंडे यांची राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या काय प्रचार तर त्यांचं अभिनंदन आहे राष्ट्रवादीने प्रचार प्रमुख आता डिक्लेअर केले आता उमेदवार डिक्लेअर करायची वेळ हळूच येईल लवकर येईल तर सगळ्यांचे उमेदवार डिक्लेअर होतील मग सगळ्यांना आम्हाला प्रचारच करायचा आहे तर नक्कीच त्यांचं अभिनंदन आहे त्यांचं तत्करांची पण झाली त्यांचे अभिनंदन आहे ज्यांचं ज्याच्या ज्याच्यावर निवड झाली त्या सगळ्यांचं अभिनंदन काय भूमिका असेल धनगर समाजाच्या त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत वर्षानुवर्ष धनग्याचं माझ्या त्या भावनांसाठी माझ्या शुभेच्छा आहेत मुंबईला जायचं आणि आरक्षण घेऊन यायचं हे सत्यात उतरलं तर मला नाही